आजचा दिवस हा संबंध महाराष्ट्रासाठी दुःखाचा दिवस म्हणून उजळलेला आहे. परळी शहराला, म- वैद्यनाथाच्या मंदिराला ज्या व्यक्तीकडून भरभरून निधी आला, असं व्यक्तिमत्व या देशाचे कणखर नेतृत्व म्हणून त्याचं पाहिलं जात होतं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. ही बातमी प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तीला मनाला एक चटका लावून जाणारी बातमी आहे आणि याचं दुःख महाराष्ट्रातील प्रत्येक चळवळीतील कार्यकर्त्याला आहे आणि हे दुःख न भरून येणार आहे. आजच्या दिवशी जी घटना घडली ही घटना सर्व महाराष्ट्रातील राजकारणाला, समाजकारणाला एक वेदना देणारी आहे आणि पवार कुटुंबावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद प्रभू वैद्यनाथ आई जगदंबा देव एवढीच आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे प्रार्थना करतो आणि दादांच्या आत्म्यास चिरशांती लाभो एवढीच या ठिकाणी आमचं दुःखद ज्या आमच्या काही वेदना आहेत आम्ही व्यक्त करतो.